मंडळी नमस्कार, स्वागत आहे तुमचं या आजच्या व्हिडिओमध्ये. आज आपले भावेश आगावणे यांचा वाढदिवस आहे. तर आपण सगळे आता जमलोय तुषार यांच्या चायनीजच्या दुकानावरती. तर थोडीशी तयारी पण चालू आहे वाढदिवसाच्या. मंडळी बड्डे बॉय आपले हे बघा, तसंच बड्डे बॉय यांचा आज वाढदिवस आहे. हे आपले भावेश आगावणे, हां, आणि हे आपले पाटील साहेब, पाटील साहेब आणि अजय ना, हा हा आपला मित्र अजय आणि आपले हे आज हे बड्डे बॉय हे बघा,
हो ने. हा. अजय. हम्म. गोरे गोरे पांढरे पांढरे
गोरे गोरे पांढरे पांढरे
चमकताय.
हा, हे आपले दिगंबर.
आणि आपले मित्र दिगंबर ते पण आले आहेत वाढदिवसासाठी. हां, तर मंडळी दिसत असेल तुम्हाला की आपल्या दीपक भाऊनी जे आपल्यासाठी चिकन बनवलेलं आहे, हे चिकन बनवण्याचं खास कारण आपले भावेश भाऊंचा वाढदिवस असल्यामुळे हे आपल्या मित्रमंडळींसाठी खास चिकन बनवलं आहे, झणझणीत चिकन बनवलेलं आहे. तुम्हाला दिसत असेल व्हिडिओमध्ये कसा रंग पण छान आलेला आहे.
कोल्हापूर तर्फे
हां, कोल्हापूर हटके, कोल्हापूर हटके. तर मित्रांनो आपला भावेश भाऊंचा केक आला आहे, बस वाट बघतोय हा कधी कटिंग होतोय.
मुलींनी आली, मुलींनी आली.
सगळे लोक वाट बघतायत की त्यांची मोठी मुलगी त्यांनी केक आणलाय.
एक मग बकरी सारखं.
मित्रांनो तुम्हाला दिसत असेल की आपले भावशा भाऊंसाठी केक आणलेला आहे. आणि
लाडीचे स्पीकर मागवलं पण लागत नाही ना इकडे, मोठे जागा कमी पडते ना दुकानावर.
अरे बजाव बजाव, सावंतवाडीवरून खास भाऊजी आलेत वाढदिवसानिमित्त. बघा इतकं भावशा भाऊचं आपलं प्रेम आहे.
चांगलं चांगलं बरं हो मस्त. बार बार बर्थडे झाला पाहिजे पप्पाचा, लक्षात ठेवतो.
लगेच मागू नका.
काय त्याला आता
डायबिटीस होईल भविष्यात.
चालवतो बारा.
माझा उभा काढ,
हा
माझा उभा काढ.
माझं पण झालं.
उभा करू.
अरे मत शर्मा तू, तू मेहमान है.
खावा पूर्ण आता टाकू नका.
एकदम थोडासा,
ला बाबू थोडा लेट झाला पण आला वाढदिवसाला. आता केक भरवते बघा.
एकदम थोडासा भर ना.
नाही भर पुरा खायचा तो, असं कसं.
नाही, मला नको, मला घाल. नको नको नको.
विमल उमेल सगळे सांगत का?